Ahmednagar जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लोकनेते खासदार Nilesh Lanke साहेब आणि सर्वच महाविकास आघाडीच्या नेते मंडळी तसेच या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व कार्यकर्ते, मित्रांनो, झालंय काय का हा शेतकऱ्यांचा देश, या देशाचा सर्वात मोठा व्यवसाय किंवा सर्वात मोठा घटक असेल तर shetkari आहे. परंतु हे सर्व वाक्य फक्त निवडणुकीपुरते आणि राजकारणापुरते लोक वापरतात. तुम्ही सर्वांनी जर पाहिलं तर 2014 मध्ये ज्यावेळी विद्यमान सरकार भाजपा मित्र आघाडी केंद्र सरकार ज्यावेळी या देशावर निवडून येणार होतं, त्यापूर्वी त्यांनी प्रामुख्याने आपल्या महाराष्ट्रातील जो विदर्भातील shetkari आहे जो सातत्याने आत्महत्या करतोय तो विषय घेऊन त्या ठिकाणी चाय पे चर्चा केल्या. त्या ठिकाणी यानंतर शेतकऱ्याला जीवनदान देऊ, यानंतर shetkari आत्महत्या करणार नाही अशी आम्ही व्यवस्था तयार करू. परंतु आज झालंय काय, आपण मागच्या 10 वर्ष झाले पाहतोय का हे शेठजी भटजींचं सरकार आहे, यांना पिकवणाऱ्यांचं नाही तर खाणाऱ्यांची चिंता आहे. मित्रांनो, जगाचा पोशिंदा म्हणून जो shetkari एक दाणा पेरल्यावर 1000 दाणे तयार करतो, अरे पायलीभर पेरलं तर सुपा एवढं वाढतो, आणि आज त्याच शेतकऱ्याची काय दयनीय अवस्था झाली. तुम्ही जर पाहिलं का लोकसभेच्या इलेक्शनमध्ये सुद्धा विद्यमान केंद्र सरकारचा जो काही जाहीरनामा होता त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या बद्दल एकही शब्द लिहिलेला नव्हता किंवा कुठल्या प्रकारचं आश्वासन देखील नव्हतं. आपण जर पाहिलं तर मित्रांनो, नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आता विद्यमान पालकमंत्री आहेत यांचे चिरंजीव आता आपल्या लोकनेते लंके साहेबांच्या विरोधात खासदार केले होते. त्यांचं त्यावेळेच गाजलेला एक शब्द म्हणजे कांद्याची निर्यात बंदी करणे किंवा कांद्याचा भाव वाढणे, दुधाचा भाव वाढवणे हे शासनाच्या हातात नसतं. ज्या ज्या वेळी शेतकऱ्यांना कुठेतरी 2 रुपये मिळायची शाश्वती येते, ज्यावेळेस कांद्याची निर्यात सुरू होते, कांद्याचा भाव वाढतो, त्या त्यावेळी टीव्हीला बातम्या झळकत असतात की खाणाऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलंय. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर दुधाची तर एवढी वाईट अवस्था आहे की 22-23 रुपयाने चांगलं फॅटचं दूध घालावं लागतं. नंतर ते दूध घातल्यानंतर त्या दुधामधून विविध प्रकार निघतात, दुधाचे प्रोडक्ट्स निघतात आणि त्यानंतर त्या दुधाची पिशवी ज्या shetkari बापाने शहरामध्ये ते दूध घातलंय त्याच्याच मुलाला जो नोकरीसाठी शहरात गेलेला असतो त्याला ते 50 रुपये लिटरने घ्यावं लागतंय. माझी सन्माननीय कलेक्टर साहेबांना एक विनंती आहे की तुम्ही आमचा अंत पाहू नका. यापूर्वी देखील लंके साहेबांनी किंवा त्यांच्या नेतृत्वात जे जे आंदोलन झाले त्या आंदोलनाचा निकाल लागलेला आहे. तुम्ही आता फोनवर विचारू नका, पप्पा पप्पा आता पुढे काय करू. तुम्हाला सांगतो, तुमच्या पप्पाला पण सांगतो, जोपर्यंत तुम्ही या ठिकाणी येणार नाहीत, आमच्या या मागण्यांचा विचार करणार नाहीत, तोपर्यंत एकही व्यक्ती इथून उठणार नाही आणि हे आंदोलन असंच नको त्या वळणाकडे जाईल. मित्रांनो, माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी या नेते त्या ठिकाणी चर्चा करतील. तुम्ही सर्व या, सर्वजण आपण या ठिकाणी मंडपात या.
हॅलो.